नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट होत्या की या अगोदरही मी व्हिडिओ बनवला होता की काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा कधी मिळेल, कारण खूप दिवस झाले पीक विम्याची वाट पाहत आहेत शेतकरी. कारण नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकरचं वाटप सध्या पूर्णत्वाकडे जात आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले आहेत आणि काहींचे पडूनही जातील. परंतु काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे भरपूर आहेत आणि हे पैसे कधी येतील हे सर्व शेतकरी डोळे लावून बसले आहेत. पेरणीचा मोसम आहे, पुढील आठवडाभरामध्ये पेरणीचा मोसम चालू होईल आणि या सर्व गोष्टीमुळं शेतकऱ्यांना पैशाची गरज असल्यामुळे प्रत्येकजण त्या पीक विमा योजनेकडे लक्ष देऊन आहे की माझा काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम केलेला होता आणि तो क्लेम केलेला आहे, परंतु माझे पैसे कधी येतील. तर मित्रांनो, या अगोदरही आपण व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओमध्येही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरीही अजून चांगल्या पद्धतीची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, विषय कसा आहे की काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा कधी मिळणार हा प्रत्येक शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे. तो काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम काही शेतकऱ्यांनी केलेले आहे. त्यांनी 275 कोटी रुपयाचा पीक विमा काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे, परंतु त्या मंजूर झालेल्या पीक विम्याचं वाटप अजून कुठेही झालेले नाही आहे आणि ते वाटप कधी होणार याची पूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत राज्य शासनानं 3777 कोटी रुपयेचा पीक विमा मंजूर केलेला आहे आणि त्या मंजूर केलेल्या पीक विमा योजनेमध्ये 3279 कोटी रुपयेचं आजपर्यंत वाटप पूर्ण होत आलेलं आहे आणि टोटल 3500 कोटी रुपये हे नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकरचं वाटप करण्यात आलेलं आहे 3500 कोटीमधून. आणि उर्वरित जी रक्कम आहे उरलेली आहे ती काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि यील्ड बेस या दोन स्टिकरची रक्कम राहिली आहे. आणि या स्टिकरच्या दोन्ही स्टिकरची रक्कम जरी मंजूर झालेली असली तरी अजून राज्य शासनाकडून या वाटपाचे पैसे मंजूर झालेले नाही आहेत. त्या मंजुरी झालेली आहे परंतु निधी दिलेला नाही आहे. मग आता यामध्ये गोष्टी काय घडू शकतात की आतापर्यंत 3720 कोटी रुपयेमधून राज्य शासनाने 3500 कोटी रुपये पूर्ण वाटप केलेले आहेत. 3777 कोटीमधून 3500 कोटी रुपये वाटप केलेले आहेत. उर्वरित जो निधी राहिला आता फक्त काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण यील्ड बेस फक्त 8 कोटी रुपये आहेत तर 275 कोटी रुपये हे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे आहेत.
त्यामुळे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे अजून तरी राज्य शासनाने दिलेले नाही आहेत. त्यामुळे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे येणार आहेत. नियमाप्रमाणे यील्ड बेस व काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे याचं कॅल्क्युलेशन हे एप्रिल मे या 2 महिन्यामध्ये व्हायला हवं होतं, परंतु अजूनही ते कॅल्क्युलेशन झालेलं नाही आणि त्यांना आता ह्या एंडिंगपर्यंत त्याचं कॅल्क्युलेशन करावंच लागणार आहे आणि कॅल्क्युलेशन करून तो निधी किती द्यायचा, ते कशाप्रकारे द्यायचा, ह्या सर्व गोष्टी मेच्या एंडिंगपर्यंत होणं गरजेच्या होत्या. पण तरीही पुढील महिन्याचा जो नवीन पीक विमा योजना येणार आहे नवीन हंगामाची, त्या योजनेच्या अगोदर या सर्व गोष्टीचा निपटारा होणार आहे आणि जो निधी आहे राज्य शासनामार्फत दिलेला तो मंजूर झालेला आहे, फक्त निधी राज्य शासनामार्फत आलेला नाही आहे. त्यामुळे राज्य शासन लवकरात लवकर त्या निधीबाबत GR काढेल आणि तो GR काढल्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई व यील्ड बेसचे पैसे शेतकऱ्यांना मिळतील. कारण तो निधी GR मार्फत काढला जाईल, तो निधी मंजूर केला जाईल, निधी मंजूर करून विमा कंपनीला देण्यात येईल आणि विमा कंपनी काढणी पश्चात नुकसान भरपाई व यील्ड बेसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकणार आहे. परंतु खूप शेतकऱ्यांच्या अशा कमेंट होत्या की काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे येत नाही. तर काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे असो, यील्ड बेसचे पैसे असो, हे सर्व शेतकऱ्यांचे पैसे येणार आहेत. फक्त मंजुरी मिळालेली आहे आणि निधी वाचून काम सध्या अडलेलं आहे. त्यामुळे राज्य शासनाचा निधी कधीही येऊ शकतो. आता राज्य शासनालाही काळजी लागलेली आहे की कारण आता नवीन पीक विमा योजना जी येणार आहे त्या नवीन पीक विमा योजनेच्या अगोदर राज्य शासनाला या काढणी पश्चात नुकसान भरपाईचा निधी आणि यील्ड बेसचा निधी शेतकऱ्यांना द्यावाच लागणार आहे. कारण त्या विमा कंपनीचे सर्व करार आता सरकारनं रद्द केलेले आहेत. त्यामुळे त्या विमा कंपनीचा संबंध राज्य शासन आणि विमा कंपनीचा संपलेला आहे. त्यामुळं उर्वरित जे राहिलेला निधी आहे तो राज्य शासन लवकरात लवकर वर्ग करून ती गोष्ट मिटवून टाकल आणि ते विमा कंपनीला पैसे पोचले की आपल्याला ते पैसे मिळणारच आहेत. परंतु विषय कसा आहे शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीला पैसे जरी पोचले त्याची माहिती आपल्याला लवकर मिळत नाही, परंतु विमा कंपनी काय करते, पैसे काही दिवस वापरायचा प्रयत्न करते, त्याचं व्याज खाते. त्यामुळे ती निधी दिलेला असेल किंवा दिला आहे या गोष्टीचा आपल्याला माहिती होत नाही, परंतु निधी मंजूर झाली, निधी त्यांच्याकडे विमा कंपनीकडे पोहोचल्यानंतरच आपल्या गोष्टी निर्माण होतात. परंतु पैसे कधी पोचले, कधी सरकारनं पाठवले या गोष्टी आपल्याला माहीत होत नाहीत. परंतु या गोष्टी जरी माहीत होत नसल्या तर निधी दिल्यानंतर विमा कंपनी काही दिवस पैसे वापरायचा प्रयत्न करते आणि मग ते शेतकऱ्यांना पैसे देत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सांगायचं इतकंच होतं की लवकरच राज्य शासन याबाबत निधी विमा कंपनीला पोहोच करेल आणि पोहोच करताच शेतकऱ्यांना ही रक्कम मिळून जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडा धीर धरावा, जेणेकरून काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि एलबीएसचेच पैसे आता राहिलेत. कारण उर्वरित रक्कम तर नैसर्गिक आपत्तीतून नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचा निधी मंजूर झाला आहे, त्याचं वाटप काही जिल्ह्यात झाले, काही अर्धवट राहिले, काही घोळामुळं चालूच आहे, कारण हे लई दिवस घोळाला चालेल असं वाटतंय. परंतु काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि एलबीएसचे पैसे सेफ येतील आणि त्यांचे सर्वांचे जे जे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे ज्या लोकांनी क्लेम केले होते त्यांचे पैसे मिळून जातील. आता काही शेतकऱ्यांचं तिथं कोणाचं स्टेटस काढणी पश्चात नुकसान भरपाईचं दाखवत आहे, अमाऊंट पण दाखवत आहे. आता ह्यामध्ये प्रक्रिया पुढे पुढे जशी जशी चालेल तसतसे त्या स्टेटसमध्ये बदल होत जातील आणि विमा कंपनीला पैसे येताच ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.